नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, कालच आपण महाराष्ट्र माझावरती ऊस वाहतूक करणाऱ्याच्या व्यथा ऐकून ऐकून घेतल्या. वीस लाख, पंचवीस लाख, तीस तीस लाखापर्यंत रक्कमी ह्या लोकांच्या त्या ठिकाणी बुडलेल्या आहेत. आणि त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी एक ऊस शेतकरी, ऊस वाहतूकदार, एका कारखान्याचा चेअरमन आणि आता माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील आपल्यासोबत आहेत. आबा, खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जवळून तुम्ही हा विषय बघितला, अगदी तुमच्या देखील जिव्हाळ्याचा विषय तुम्ही अनुभवला सगळा. काय व्यथा आहे त्यांच्या?
यांच्या व्यथा यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या जिथं मजूर मिळतात, मग बीड असेल, जालना असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, धुळे असेल, जिथून जिथून मजूर येतात तिथं ह्या लोकांनी सगळ्यांनी मुकदमाला आवासवा पैसे दिलेत आणि त्या ठिकाणी मुकदमांनी टोळी नसताना एकच हे जी चार जणांना टोळी देऊन त्या ठिकाणी फसवलंय आणि या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी वाहन मालक हा अडचणीत आलाय. परंतु या ठिकाणी कारखान्याबरोबर ज्यावेळेस करार करतो आपण त्यावेळेस एक साखर आयुक्तांनी एक प्रणाली त्या ठिकाणी केली आहे, ती मी आपल्या माध्यमातून सगळ्याला सांगू इच्छितो की आपण जो मुकदमाचा करार करतोय त्या रजिस्ट्रेशन तीनशे रुपये सर त्या ठिकाणी आम्ही कारखाना भरतो, ते देऊन त्या ठिकाणी मुकदमाचं नाव, त्याचा mobile number, Aadhaar card number, PAN card number, त्याचा ट्रॅक्टर असेल, वाहन असेल तर त्याचे नंबर, नोटरी हे सगळं ॲड करून त्या मुकदमाच्या खाली असणारे दहा मजूर, त्यांच्या आधार कार्ड, त्यांच्या महिला, त्यांच्या आधार कार्ड, असं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होईल त्यावेळेस विठ्ठल कारखान्याला ज्याचं रजिस्ट्रेशन झालंय आणि तो बारामती एका कारखान्याला करतोय किंवा लातूरला करतोय कुठं, तर ते डुप्लिकेशन लक्षात येईल आणि अशी फसवणूक कमी होईल. परंतु या प्रणालीचा वापर आपण करत नाही म्हणून याचं प्रमाण वाढले, तर ते करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, करार मुकदमचा करत असताना मागची हिस्ट्री आणि मग त्या ठिकाणी आपण त्याच्यावरती सगळी चौकशी केल्याशिवाय त्याची कॅपॅसिटी आहे का नाही, त्याचं घर आहे का, त्याची परिस्थिती काय, तो मजूर आहे, त्याची नेमकी व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आपण पैसे देऊन चालणार नाही आणि यामध्ये आपण त्या ठिकाणी काही काळजी घेत नाही, तर त्या काळजी घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे महा महामंडळ त्या ठिकाणी स्थापन झालंय, त्याला शेतकऱ्याचे टनाला दहा रुपये त्या ठिकाणी कापले जातात. तर मी अधिवेशनात देखील याची मागणी करेन की त्या ठिकाणी या महामंडळाने अशा लोकांना सिक्युरिटी दिली पाहिजे, जेणेकरून या असे ज्यांची बुडवणूक होती आहे, फसवणूक होती आहे, त्या मजुरांच्या जर ज्यावेळेस तुम्ही आपण विकासासाठी हे काम करतोय तर दुसरी बाजू आहे ह्याच्यावर जी फसवणारे मजूर आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी काहीतरी कडक कायदा करून याच्यावर प्रोव्हिजन व्हायला पाहिजे, असं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. आज जे सर्व संघटनेची लोक त्यांची बसली होती त्यांना तहसीलदार साहेब, पी आय साहेबांनी आश्वासन दिलंय, आम्ही देखील आश्वासन दिलंय की गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून त्यांना पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू आणि यामध्ये जेवढं आपल्याला करता येईल काटेकोर प्रयत्न करून आपण त्यांचा तडीस नेण्याचा प्रयत्न करू. यांना या आर्थिक नुकसानातून त्या ठिकाणी आपण सपोर्ट करण्याचा कायम प्रामाणिकपणे प्रयत्न.
आता खरं तर यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र आहे, बँक स्टेटमेंट आहे, मुकदमाचे आधार कार्ड आहेत, नोटरी आहेत, तरी पण ते मुकदम का सापडत नाहीत? पोलीस यंत्रणा एवढी सज्ज नाही.
दोन गोष्टी आहेत. पोलीस यंत्रणेला ज्यावेळेस आपण इथून त्या तिथं जातो त्यावेळेस तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन घेऊन त्या लोकल पोलीस स्टेशनला घेऊन जावं लागतं. आणि आपल्याला पण माहिती आहे, आपल्या एखाद्या गावामध्ये, उदाहरणार्थ तुमचं गाव शिरगाव आहे, शिरगावमध्ये पोलीस गाडी आली की निम्या गावाला कळती आणि पोलीस गाडी आली की ती फक्त उसात जाऊन लपणे, कुठेतरी लपणे आणि त्यांना दोन दोन तीन तीन दिवस सापडणे न काही ठिकाणी सापडल्यानंतर तिथल्या लोकल पॉलिटिक्सचा त्यांना त्रास होत असेल, तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये त्या घरची बायको जाऊन गुन्हा दाखल करते, किडनॅपिंग केलं, खोटं कर, तसं कर, आणि मग अशा बऱ्याच अडचणीमुळं त्या ठिकाणी त्रास होतोय. परंतु याच्यासाठी सरकारने या ठिकाणी आवाज उठवून कायदा करून याच्यावर त्या ठिकाणी योग्य तो तोडगा काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर तर कालच यांनी मी बाईट घेताना यांनी सांगितलं की आमचं फसलोय, आमची फसवणूक झाली आहे, पण कारखानदार सुद्धा आम्हाला फक्त समजून घेतलं पाहिजे, आमचं वाहन ट्रॅक्टर वडून न नेता एक टप्प्याटप्प्याने हप्ता पाडलं पाहिजे आणि आम्हाला काही सूट दिली पाहिजे.
दोन गोष्टी आहेत. मगाशी मी बोलताना पण त्यांना सांगितलं की गेल्या हंगामामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं जवळजवळ शेहेचाळीस कोटी रुपये हे तोडणी वाहतूकदाराला ॲडव्हान्स वाटला.
हां
आपल्याला सगळ्याला माहिती आहे, विठ्ठल कारखान्याला त्या ठिकाणी कर्ज घेताना आम्ही संचालक मंडळाने आमच्या नावावर कर्ज घेतले आणि ह्यांना दिलेत. आता ह्यांनी पैसे पुढं फसलेत, आम्ही पैसे कुणाला दिले? वाहन मालकाला दिले, वाहन मालकाकडनं पुढं फसलेत. परंतु जर आज कारखान्याला त्या ठिकाणी शेहेचाळीस कोटी रुपयाला व्याजासहित बँक तर भरायचे, पुढच्या वर्षी पैसे ही भरल्यावर पुढच्या वर्षीचे कारखान्याला मिळणार, मग पुढच्या वर्षी सीझन चालणार आहे.
बरोबर
ही साखळी आहे आणि ह्याच्यात जर एखादी कडी तुटली तर त्या ठिकाणी सगळी चेन ब्लॉक होते.
बरोबर
म्हणून त्या ठिकाणी वाहन मालकांनी पैसे घेताना जसं कारखाना काळजी घेतोय वाहन मालकाकडनं, तसं वाहन मालकाने देखील पुढे पैसे देताना त्याची रितसर सगळे डॉक्युमेंटेशन केल्याशिवाय, रितसर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्याशिवाय आणि ज्या काळजी घेणं आवश्यक आहे त्या काळजी घेणं गरजेचे आहे, त्या घेतल्या तर हे असे प्रकार खूप कमी होतील.
बरोबर
आणि आम्ही तर यांना सगळ्याला समजून घेतोय, पण बँक मात्र आम्हाला समजून घेत नाही.
बरोबर
पुढचा सीझन चालू करायला पैसे जर नाही दिले तर सीझन चालू कसा होणार?
बरोबर. तर या संदर्भात आपण एका आवाज देखील उठला होता, चालू अधिवेशनामध्ये काय आवाज उठणार का?
श
सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेंबळ्याचा आपल्या एका शेतकऱ्याचा त्या ठिकाणी खून देखील झाला होता, त्या संदर्भात काय आवाज उठणार?
नक्की उद्या आता श अंतिम आठवडा आहे, अंतिम आठवड्याच्या ह्याच्यात नक्की हा प्रस्ताव मांडेल आणि त्या ठिकाणी सरकारला त्या ठिकाणी याच्यावर तोडगा काढण्यासाठी भाग पडेल.
ठीक आहे, धन्यवाद. कॅमेरा अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.